वाईचे नव्वद वर्षीय डॉक्टर शरद अभ्यंकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित. नमस्कार, मी संजीव महामुनी. वैद्यकीय क्षेत्रात नावलौकिक मिळवलेले वाईचे प्रसिद्ध डॉक्टर शरद अभ्यंकर वयाच्या दहाव्या वर्षापासून अष्टपैलू होण्याचा ध्यास घेऊनच वाटचाल करत आहेत. लेखन, वाचन, सहकार, सामाजिक, सांस्कृतिक तसेच क्रीडा क्षेत्रातही त्यांचा नावलौकिक. समाज प्रबोधनासाठी दिलेले योगदानही माणसाला निशब्द करते. अशा ऋषितुल्य व अनुभवसंपन्न व्यक्तिमत्वाचा सन्मान माझ्या हस्ते व्हावा हे माझे भाग्यच म्हणावे लागेल, असे वक्तव्य ज्येष्ठ अभिनेते आणि रंगकर्मी डॉक्टर गिरीश ओक यांनी याप्रसंगी केले. लोकमान्य टिळक स्मारक संस्था, ज्येष्ठ नागरिक संघ, रोटरी क्लब आणि नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन म्हणजेच निमा यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर शरद जनार्दन अभ्यंकर यांना मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी नव्वदाव्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर गिरीश ओक यांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ असे पुरस्काराचे स्वरूप होते. रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस बत्तीसच्या माजी प्रांतपाल स्वाती हेरकळ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. त्यांच्या हस्ते सौ मीरा अभ्यंकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी टिळक स्मारक संस्थेचे उपाध्यक्ष दत्ता मर्ढेकर, वाई रोटरीचे अध्यक्ष कुणाल शहा, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे व निमाच्या डॉक्टर नीलम भोसले यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. वाईमध्ये रक्तपेढी सुरू करण्याचे धाडस डॉक्टर अभ्यंकरांनी फार वर्षापूर्वी दाखवले. स्वतः डॉक्टरांनी लिहिलेली पुस्तके उपस्थितांना वाटण्यात आली. वाईतील ज्येष्ठ साहित्यिक श्री मधु नेने यांनी मानपत्राचे लेखन केले. लेखक जगदीश काबरे, संजय पुजारी, अरुण आदलिंगे, मदनकुमार साळवेकर आदींची याप्रसंगी भाषणे झाली. अजित क्षीरसागर यांनी मानपत्राचे वाचन केले. तनुजा इनामदार यांनी सूत्रसंचालन केले व पत्रकार भद्रेश बाटे यांनी आभार मानले. धन्यवाद.
अनेक ठिकाणी भाषणं दिली. त्यांचा अंधश्रद्धेवर विश्वास नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बुद्धिप्रामाण्यवादी आहेत. देहदान हा विषय त्यांच्या वाईमध्ये स्मशानभूमी जे काही त्यांनी काम केलेलं आहे ते तोडीचं आहे. ती जी इमारत आहे ना इमारत, ती एकोणीसशे दोन हजार तेराला उभी राहिली आणि त्या या संस्थेचे त्यावेळेचे डॉक्टर अभ्यंकर अध्यक्ष होते, सुदैवाने मी सचिव होतो.
गंमत अशी की कुठेही जावा, संस्थेला ही लोकाश्रयावर बांधलेली संस्था इमारत आहे, एक कोटी रुपयाची. कोणाकडेही जावा, डॉक्टर अभ्यंकर आलेत आणि त्यामध्ये कोणी विनूक पाठवल्याचं कधीही घटना घडलेली नाही. ही डॉक्टर अभ्यंकरांचं यामागचं काम आहे ना. आज आपण ज्या इमारतीत बसलेलो आहोत त्याचं सगळं श्रेय डॉक्टर अभ्यंकरांना आहे. आणि हे मला सांगायला खूप आनंद वाटतो ना, ही माणसं वाईमध्ये आहेत आणि या माणसानं आज नव्वदी ओलांडली. मी डॉक्टरांना विनंती करीन की आता तुम्ही दहाव्या दशकामध्ये प्रवेश करता आहात, आनंदाचा भाग आहे. पण ही शाळा निघाली ना प्राथमिक, त्या त्यांचा सहभाग आहे. आमच्याकडे शांताबाई मराठे होत्या, त्यांच्यावरती शाळा आहे. उमाबाई भट होत्या. ही सगळी माणसं ज्यावेळा बायका जेव्हा येतात, ते महिला सुद्धा समाज प्रबोधनाचं मनापासून काम करण्यामध्ये हे अभ्यंकर कुटुंबीय आहे. त्या सर्वांना आमच्यातर्फे शुभेच्छा देतो. माझं प्रस्ताव थांबवतो. धन्यवाद.
अध्यक्ष श्री प्राध्यापक बाळासाहेब शिंदे हे स्वतःचं मनोगत व्यक्त करतात.
पण तरी त्यातले काही पैलू मी उलगडून दाखवण्याचा प्रयत्न करतो. डॉक्टर अभ्यंकरांना जीवन गौरव पुरस्कार देत आहेत वाईकर मंडळी, ही चार संस्था. खरं तर जीवन गौरव म्हणण्यापेक्षा वाई भूषण असं मी म्हणेन. वाईमध्ये विनोबाजी भावे आले होते, वर्ष दोन वर्ष झाले होते. महात्मा गांधींचा पदस्पर्श या भागाला झालेला आहे. लक्ष्मण शास्त्री जोशी आणि डॉक्टर दाभोळकर यांचा अतिशय जवळचा डॉक्टरांचा संबंध होता, सहवास लाभला. अतिशय उच्च दर्जाची माणसं आहेत. राणा चव्हाणचं आता नाव घेतलं जोशी साहेबांनी, त्याच्याचबरोबर विठ्ठलरामजी शिंदे अशा सुधा सुद्धा समाजसुधारकांची भूमी आहे.
सेवा म्हणजे आयुष्याचं खरं सार ही व्याख्या जर कुणाला ख- दिली जावी तर ती डॉक्टर शरद अभ्यंकर सर यांना योग्य व सार्थ ठरेल. डॉक्टर शरद अभ्यंकर सर यांचे वैद्यकीय क्षेत्रातील कार्य ही एक व्यवसाय नव्हे तर ती एक सेवा परंपरा आहे. त्यांनी रुग्णसेवा फक्त औषध देऊन नव्हे तर माणुसकीच्या स्पर्शाने, धीराने आणि नितांत सहानुभूतीने केली आहे. रात्र असो, दिवस असो, सुट्टी असो व सण असो, कधी त्यांनी गरजू रुग्णांना नाही म्हटले असं नाही. डॉक्टर म्हणून त्यांनी केवळ शरीरच नव्हे तर मन आणि समाज बरा केला आहे. ग्रामीण भागात त्यांनी केलेली सेवा, आरोग्याबद्दल जनजागृती व नवतरुण डॉक्टरांना दिलेले मार्गदर्शन हे सर्वतः प्रेरणादायी आहे.
त्यांची नम्रता, शिस्त व सातत्य हे नवोदित डॉक्टरांसाठी आदर्शवत ठरेल असेच आहे. वाईमध्ये प्रथमतः त्यांनी निमाया.
वाईतर्फे अध्यक्ष रोटरियन कुणाल शाह यांचं मनोगत व्यक्त करते.
डॉक्टर अभ्यंकर यांनी विविध संस्थेमध्ये काम केले. प्रत्येक संस्थेच्या माणसांना जेव्हा भेटतो तेव्हा प्रत्येकजण म्हणतो की डॉक्टरांचा आमच्या संस्थेवर जास्त प्रेम आहे, आमच्या संस्थेसाठी ते प्रा-, प्रामुख्याने काम करतात. परंतु तसं नाही आहे. ते ज्या ज्या संस्थेत काम करतात त्या सर्व संस्थेमध्ये ते अतिशय सुंदर काम करतात की त्यांना ती आपलीच वाटते. वाई रोटरी क्लबमध्ये डॉक्टरांनी अडुसष्ट एक महिन्यासाठी बंगालमधील एका खेडेगावात की जिथं जायचा मार्ग सुद्धा बोटीतून जावं लागतं अशा एकदम दुर्गम भागात दोन वर्ष सलग एक एक महिना जाऊन वैद्यकीय सेवा दिली. यावेळी मात्र त्यांनी बरोबर मीराताईंना पण नेलं होतं. याच्याशिवाय युरोपमधील कोर्नेसिया या देशात एक महिना त्यांनी वैद्यकीय सेवा दिली. रोटरीमध्ये सुद्धा खूप ऍक्टिव्हपणे त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचं एक स्वप्न होतं की वाईमध्ये जे, अ, आपण, अ, अ, लाकडाने अंत्यविधी करतो त्यात प्रचंड वृक्षतोड होते आणि आपल्या निसर्गाचा ऱ्हास होतो. यासाठी त्यांनी ठरवलं होतं की इथं विद्युत दाहिनी तयार करायची. ही मूळ संकल्पना त्याची होती. त्याचा सर्व आराखडा त्यांनी काढला आणि नंतर काही परवानगीमध्ये, अ, नगरपालिकेकडे गेले असताना हा प्रोजेक्ट नगरपालिकेने पूर्ण केला.
तर माजी अध्यक्ष रोटरी क्लब वाई हे आपल्या समोर करतील आणि मग पुढचा कार्यक्रम सुरू होईल.
व्यासपीठावरील मान्यवर, त्याचबरोबर वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी आणि समस्त वाईकर जण, मी माझं भाग्य समजतो की आज हे मानपत्र, ही जी मानवंदना आहे ती मला इथं तुमच्यासमोर सादर करण्याचा मान मिळाला, त्याबद्दल मी ज्येष्ठ नागरिक संघ निमा संघटना वाई मानवंदना जीवन गौरव सोहळा आदरणीय डॉक्टर शरद जनार्दन अभ्यंकर यांची तुका म्हणे म्हणा सांगतो विचार धरावा निर्धार दिसेंदिस. संत तुकाराम महाराजांच्या या महाराज यांच्या या उक्तीनुसार आपण जीवनभर सतत काही ध्यासाने व्यक्तिगत आयुष्य आणि सार्वजनिक जीवनात कार्यरत राहून सामाजिक उत्तरदायित्व स्वीकारून व्रतस्थ भूमिकेत पण सर्वांबरोबर राहून मोठे कार्य विविध माध्यमांतून करून समाजाला कर्मयोगाचा अर्थ कृतीतून समजावून देत आहात.
या आपल्या अंगीकृत कार्याला मानवंदना देण्यासाठी आज जीवन गौरव पुरस्कार प्रदान करताना आम्हा सर्वांना अतिशय आनंद होत आहे. प्रिय डॉक्टर, आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आजच्याच दिनांकाला एकोणीसशे पस्तीस साली वाईतील प्रतिष्ठित आणि विद्वद्रत्न अभ्यंकर कुटुंबात आपला जन्म झाला. आपले वडील श्री जनुभाऊ वाईतील नामांकित वकील, सामाजिक कार्यकर्ते होते, तर मातोश्री कमलाबाई याही सामाजिक कार्यात अग्रेसर होत्या. हा वारसा जोपासत गेली सात दशके आपण आपलं नाव आपल्या कार्याने उन्नत ठेवले आहे. वडील विधिज्ञ असले तरी आपण मात्र वैद्यकीय शिक्षणाचा मार्ग स्वीकारून आयुर्वेदात पदवी प्राप्त केली आणि गेली साठहून अधिक वर्ष आपण या व्यवसायात मोलाची कामगिरी बजाव बजावत आहात. आपण जेव्हा वैद्यकीय व्यवसायाला प्रारंभ केला तेव्हा वाईत आधुनिक वैद्यकीय सुविधांचा अभाव होता. तो भरून काढत वाईला खऱ्या अर्थाने मॉडर्न करण्यास सुरुवात केली. ती आपल्या हॉस्पिटलचे नाव modern clinic eye and blood bank असे ठेवून. ब्लड बँक ही संकल्पनाही त्यावेळी नवीन होती. या माध्यमातून आपण रक्तदान या संकल्पनेचे बीज रोवले. पुढे वैद्यकीय सुविधांवर भर देऊन वाईचे वैद्यकीय सेवा क्षेत्रही आपण नावारूपास आणले. डॉक्टर, वैद्यकीय क्षेत्रात कुटुंब नियोजनाच्या असंख्य शस्त्रक्रिया विनामूल्य केल्यात. अशा शस्त्रक्रियांच्या शिबिरांत मानद काम केले. वैद्यकीय महाविद्यालयात नर्सिंग कोर्सेस सारखे आपण अध्यापनही केले. मराठी विश्वकोशात आपल्या नावावर वैद्यकीय नोंदीही आहेत. इतरत्रही या विषयावर लेखन केले. वाईत निमा या वैद्यकीय संघटनेची स्थापना करून राज्य पातळीवरील या संघटनेचे एक अधिवेशन महाबळेश्वर येथे भरवून ते यशस्वी करण्यात आपली मोलाची कामगिरी आहे. वैद्यकीय क्षेत्राबरोबरच आपल्या कर्तृत्वाला अनेक आयाम आहेत. अभिनय, जलतरण, फोटोग्राफी, प्रवास, लेखन, व्याख्यान असे अनेक छंद जोपासले. मराठीतील मराठीतील रीडर्स डायजेस्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमृत मासिकात तर जवळपास गेली पाच दशके आपण लिहित आहात. डॉक्टर साहेब.
डॉक्टर गिरीश ओक सरांना विनंती करते की त्यांनी डॉक्टर शरद अभ्यंकर यांना मानपत्र, बुके आणि शाल प्रदान करावं.
त्याचबरोबर मी रोटरियन स्वाती हेतळ मॅडमना विनंती करते की त्यांनी डॉक्टर शरद अभ्यंकर यांना एक स्मृतिचिन्ह प्रदान करावं. डॉक्टरना ज्यांना भेटायचं आहे तर नंतर आपण फक्त हा कार्यक्रम संपला की डॉक्टर आपल्याला सगळ्यांना भेटणारच आहेत, तर एक त्या कार्यक्रमानंतर आपण भेटूया.
नमस्कार मंडळी, मित्रो, सर्वप्रथम ज्या ज्या वैद्य संस्थांनी माझा अतिशय उत्कृष्ट असा सत्कार घडवून आणला आणि हे मला मानपत्र दिलं आणि पुरस्कारही दिला, त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो. आणि त्याबरोबर आपल्या सर्वजण इथे हजर राहिलात आणि या कार्यक्रमाला तुम्ही आमच्या आमंत्रणाचा स्वीकार केला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानतो. हा जो प्रवास मला गेली
नव्वद म्हणता येणार नाही, पण दहा वर्षापासून साधारणपणे आपल्याला समजायला की जेव्हा ऐंशी वर्षाचा आहे तर त्याच्यापैकी बहुसंख्य कामे. खरा अभ्यासात हुशार आहे आणि शाळेत लक्ष देतो, त्याला शिकवणी वगैरे लावण्याचं काही कारण नाही. आणि एखाद्या शिकवणीला जातो मुलगा म्हणजे तो जवळजवळ कामात नाही गेलाय असं तेव्हा लोक समजत असत. आता परिस्थिती नेमकी उलटी आहे. एखादी एखादा विद्यार्थी जर शिकवणीच्या वर्गाला जात नसेल तर आसपासचे लोक म्हणतात, अरे बापरे, हा कुठल्याही शिकवणीला जात नाही, अगदी ढ दिसतोय, याला कुठल्याही शिकवणीच्या वर्गात प्रवेश मिळाला नाही. <laughs> तर असे त्यावेळचे शाळेचं जीवन होतं. तेव्हा शाळेत गणवेशाची सक्ती नव्हती. आजकाल प्रत्येक शाळेत गणवेश असतो. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आमची शाळा आधी छोटी लहान होती. तिथे असं रोज मुलांना आमच्या घरासमोरून बसेस आणि छोट्या व्हॅन जात असतात शाळेत नेणाऱ्या मुलांना घेऊन. तर त्यावेळेला सगळ्यांनी चालत शाळेत जायचं, कोणालाही गाडी, बस, गाडी किंवा व्हॅन असा प्रकार त्यावेळेला नव्हता. आणि <clears throat> या.
नमस्कार. ज्यावेळी खरं तर जे काय झालंय त्याबद्दल फक्त निशब्द होऊन सगळं झालेलं आठवायचं असतं, मनन करायचं असतं. जो काय ते सगळं ऐकलंय ते झिरपायला वेळ लागतो, तो वेळ द्यायचा असतो. त्या वेळात तुम्ही माझ्या एका एका अतिशय म्हणजे डॉक्टरांसमोर अशिक्षितच म्हणायला पाहिजे मी, अशा माणसाचं भाषण ऐकायला आतुर बितूर अजिबात झालेलं नाही आहे ते मला छान माहिती आहे. मी सगळ्यात आधी रुपाली अभ्यंकरांचे आभार मानतो की माझे कदाचित डोळे तपासल्यामुळे असेल कदाचित, आणि डोळ्यातली आतली इच्छा त्यांनी बहुतेक वाचली की या समारंभाला मला हजर राहावंसं वाटतंय, पण त्यांनी मला वाटतं चुकीचं वाचलं काहीतरी. मला नुसतं इथे समोर बसून हा समारंभ ऐकायला यायचं होतं. त्यांनी मला शरद काकांचा मी काय म्हणजे सन्मान करणार, हा माझा सन्मान होता. त्यांनी तो स्वीकारला, हा त्यांचा त्यांच्या इतर सगळ्या मोठेपणातलाच एक मोठेपणा मी मानतो. जे काय तुम्ही मंडळी इथे बोललात त्या इतक्या वर्षाच्या प्रदीर्घ सगळ्या ओळखीतून बोललात. माझा त्यांचा परिचय गेल्या तेरा पंधरा पंधरा वर्षातला आहे. दोन सगळ्यात आधी खरं तर मी त्यांचं अभिनंदन करतो, मनापासून अभिष्ट चिंतन करतो आणि त्यांना मनापासून अभिवादन करतो. मूर्तिमंत ज्याला आपण म्हणतो ना, एखादी माणूस चालती बोलती प्रतिकृती किंवा एखाद्या गोष्टीबद्दलचं जे मूर्तिमंत उदाहरण असं आपण म्हणतो, ते आता या व्यासपीठावर दोन उदाहरणं आहेत आपल्यासमोर. एक मूर्तिमंत उदाहरण, मला नेहमी वाटतं अठ्ठ्याऐंशी नव्वदच्या वर माणूस गेला ना की जवळपास तो देवतुल्य असतो. देवावर डॉक्टरांचा विश्वास नाही, पण देवतुल्य या अर्थाने की त्यांनी खूपच जास्त बघितलेलं असतं हो. म्हणजे आणि त्यांनी तर त्याच्याशिवाय बघितलेलं आहे. म्हणजे जे नॉर्मल माणसाला डोळे उघडे ठेवून दिसतं त्या पलीकडे त्यांना दिसलं, त्याच्यावर त्यांनी स्वतःचं एक काहीतरी मत तयार केलं, त्याच्यावर लिहिलं, काम केलं.
तर ही ऋषितुल्य देवतुल्य ज्या व्यक्ती असतात त्या ऐंशी नव्वदच्या पुढे व्हायला लागतात असं मला वाटतं. कारण एवढं.
व्यासपीठावर समोरील सर्व मान्यवर, आजचे उत्सव मूर्ती, त्यांना मूर्ती म्हणावं की आणि याच्यावरही बराचसा उहापोह झाला, पण मी द शरद अभ्यंकर असं मला म्हणावं असं वाटतंय आणि हे खरं सगळ्याच वाईकरांना मान्य होईल. पुलंनी व्यक्ती आणि वल्लीमध्ये जर त्यांना शरद अभ्यंकर जर भेटले असते त्यावेळी तर नक्कीच शरद अभ्यंकरांवर एखादं चांगलं आर्टिकल लिहिलं असतं आणि डॉक्टरांनीही त्याला खूप मनापासून दाद दिली असती असं मला वाटतं. मला डॉक्टर भेटले तर त्यांनी मला इन्व्हिटेशन दिलं रोटरीमध्ये येण्याचं. तू रोटरीची सभासद हो, रोटरीमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर बाय इन्व्हिटेशन रोटरीमध्ये येता येतं. आणि मला माझं भाग्य मी समजते की मला डॉक्टरांनी रोटरीमध्ये इन्व्हाइट केलं. त्यावेळी इन्व्हाइट करून ते थांबले नाही, तर त्यांचा आग्रह असायचा की प्रत्येक मीटिंगला यावं. या सभागृहामध्ये, इथे पूर्वी जुनी इमारत होती टिळक ग्रंथालयाची आणि आमच्या मीटिंग होत असत आणि त्या सगळ्या मीटिंगमध्ये डॉक्टरांना नेहमी बोल म्हणजे मी प्रत्येक मीटिंगमध्ये डॉक्टरांना बोलताना पाहायचे आणि असं ते सगळ्यात जास्त वेळ बोलण्याचं ते घ्यायचे, जसं आज त्यांनी घेतलं.